आम्ही करून ठेवले ना.
हा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे वेदांत, तुमचा पुन्हा माझ्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे काय तारीख आहे रे? चौदा सप्टेंबर ना. आज आम्ही चाललो आहो दि.बा.पाटीलच्या रॅलीला, जी balya mamaने आयोजित केले. तर आता दोघंच जण आहो, अजून येणार आहेत बरीच जण आमची. तर बघू आता. आता सध्या चालले रोनक म्हणजे गाडी घेतो पहिला, कारण की गाडी करा लागेल. त्यांची बिल्डिंग मध्ये नाव लिफ्ट मध्ये पहिला मला
टीव्ही अठरावा दाबले ना, कोण मस्ती नाही. टीव्ही तारक मेहता लागले.
शेट लोकांनी यांची बिल्डिंगची
टीव्ही लावले लिफ्ट मध्ये.
लिफ्ट मध्ये टीव्ही बघतले.
पण काय फायदा, तारक मेहताच नाही तर.
चला आता चावी घेतली रोनक त्यांच्या घराची चोरी. आता आता निघलेलो आहोत. आता गाडी बिडी चेंज केली आहे बघा. आता डायरेक्ट आलो कोलशेतला. कोलशेतला पोरं येतात आमची. जाम टाइम पाहिजे शिवा येतात ना, मला सांगते लवकर या.
बोल.
चला चला, हे बघा फोन फोन येतात त्यांचं.
अरे फोन आलो ना नाही.
काहीच पोचलेलो आम्ही आता. हे बघा कोलशेतला
लेस खाओ एश करो.
गाड्या पुरण आमच्या. चला आता बसतो, बघतो कोण कोण आहे पहिला, दाखवतो तुम्हाला बी. चला गाईस, मॅनेजर आमचा मंदार पाटील, हित पाटील.
मंदारलाच दाखव, मेन मंदारच आहे आज.
<laughs> हे बघा अमित पाटील आ गए फिर से.
हेच भाई, कसं वाटतंय?
मस्त एकदम पायलट लुक.
हे मंदार ऍक्टिव्हा घे ना एक.
कुठलेलो आम्ही कलव्याला. हे बघा मंदार भाई आमचा मॅनेजर पुढे पुढे झालाय.
हॅलो, आता निघले आहेत सगळे. हे बघा गाडी.
जय दिबा.
तुम्हाला कसं वाटतं सगळ्यांना?
जय दिबा.
हा बोल. काही गाड्या बघा, गाड्या नुसत्या फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर कचरा फॉर्च्युनरचा.
नरेश मनेरा.
नरेश मध्ये नाही.
हा, ही काय त्याचीच गाडी आहे ना, टू थ्री फोर.
पहिला थार बी त्याचीच होती.
मुंबईच्या प्रवेशद्वाराजवळ स्वागत करीत आहोत.
काही आम्हाला नाश्ता आले बघा, वडापाव. तुमच्या स्कॅम जायला आम्हाला वाटलं सगळी इकडं थांबले, पण सगळी पुढे गेले, सभा पुढे आहे जास्त येला. चलो फिर अभी फिर से बॅक टू नॉर्मल.
कोण आला पिंटक मध्ये?
इकडे जेवायला थांबले सगळी, हे बघा.
थांब थांब जरा, जेवायला आपण जाऊ दुसरे घरात.
त्याच मंदारबाई सांगते पुढे नका जाऊ, काय सांगायचं त्याला.
थोडा इकडे कठीण.
तसं नाही, अं, जास्तही गावमध्ये गेले तुम्ही तर गाडी
भैया पाटील आहे,
<laughs>
गाडी टर्न मारा, तुम्हाला जागा नाही भेटणार, खूप गाड्या आहेत.
भैया पाटील आहे, भैया आगरी भैया आहे ह्यो.
म्हणून मी बोललो, कारण मागच्या टाइम गेलतो तेव्हा आम्ही
आखरी बाई mix breed mix breed.
अरे गाववाले, अरे गाववाला ना,
आम्हीच आम्हीच हे झालो. मागच्या टाइम गेलतो तेव्हा
गाववाला ना ना लॉग मध्ये
मेन गाव सांगतो, नाही गाडी बिझी आहेत वाटते.
पाऊस आलेला आहे ना, गाड्या बघा सगळ्या जेवायला थांबलेत.
आम्ही दुसरीकडे चाललो जेवायला. आता नको आम्हाला आहे जेवण, बस व्हायला.
तुम्हाला मटणा लागताना भाज्यांशी तुमचा काय पोट भरते.
तसं त्यांचं बनवले ना.
आम्ही करून ठेवले ना.
हा तुमचा ना
तसा तुमचा तसा तुमचा.
आमचं असं आहे ना,
ना नानाला ब्लॉग पाठवते परत.
पाठव पाठव, तसं पप्पानेच तर करून ठेवले.
पार्किंग बघ गाड्यांची, अजून अर्ध्याच गाड्या आहेत ना.
पक्का चिखल आहे.
शिवाजी डिफेंडर दी ती बघ समोर
पक्का चिखल.
हम्म
आहे, दिसली नाही का?
नंबर काय? नंबर नंबर गाडी
दहा दहा नंबर, दहा number.
Eight nine zero four eight nine zero four कशी नाही, ठीक आहे
ती तीच का तुम्ही ती भाड्यावर घेतली ती?
आई, शपथ.
समोर.
हॅलो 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 दोन असते.
शिवाजी डिफेंडर लागले ती बघ ना समोर एट नाईन झिरो फोर.
कया
अरे ही
ए हे बाबा, G wagon, G wagon,
सांगतो कौशा ऐकत
जी वॅगनर सगळी आहे ती.
G wagon आहे, जी वॅगन.
नाही. डिफेंडर केले का ना लावरे रुपतो आला लांबची रंग.
ही बघ आमची, ही झिरो फाय फोर थ्री बघ आमची.
गाडी काय लावायची आपण? बाजूला नाही यांच्या बाजूला नाही बघ. रिव्हर्स टाक ना आता काय.
इकडं आलो ना, इकडं आम्हाला पाच वाजलं म्हणून आम्ही निघतो. पाच नाही थांब, किती वाजले?
जरासं आम्ही दर्शन
चारच वाजले.
चार वाजले.
घेतला
दर्शन घेतला त्या व्हिडिओ करायचा इच्छा नो पावसा बोलू
पण आता बस झाला. जय दीपा बोललो ना, कमरे वेळा बोललो.
जाम गर्दी आहे, परत घरा बी जायचं आहे म्हणून आमचा डिसिजन घरी जातो आम्ही परत.
नाही. आता पहिला जेवायला भूक
हा
आणि पाऊस
लागली.
जेवाला जाम पाऊस आहे.
पण पाऊस पण खूप पडते ना. एक तर आम्हाला जाऊला वाकर दिली नाही.
मंदार साई खाऊन पळाली.
त्यांचीच पळाला आपण आया तरी आलो.
हो ना.
आम्ही आमची रॅली पूर्ण केली.
तो काय दिसतो हा तो कुठला?
शमशान आहे ना.
अरे
गाईस आम्ही निघलो नाही बघा टेम्पो बाल्यामध्ये हात केला आपल्याला. गाईस रॅली बघा.
टॉपची रॅली, टॉपची. आगरी सेना, आगरी सेना.
तापवा तापवा
जय आगरी, जय दिबा.
तापवा बोलते.
खपणारच नाही वाटते. खपणारच नाही. आगरी सेना आहे. हे ड्रायव्हर बदली तर
चक्का जॅम, चक्का जॅम. एलिव्हेशन आहे गाईस.
थोडी लेट होईल.
गाईस गाड्या खपत नाही अजून,
अशी उठून दिसते म्हणजे नजर झालत कोणची पण थार आली नाही.
नजर चालत हा
नुसती आगरीच आहे नाही बघा.
कवरा पण शिव्या घालो काही थार धातू आहे, हे आहे, बेंजो ते आहे, पण थार बघतानाच सगळी.
हा
तुटलेला आहे आणि दुसरा एक लावत लावले परत आता.
ती गाठ ते घेऊन आहे.
मंदार व्हायची गाठ सुटली नाही काय. तर गाईस आता आम्ही आलेलो आहे जेवाला महाराष्ट्र लंच होम. आता स्पॉन्सर आहे हर्षू भाई. हे हर्षू स्पॉन्सर असणार आजचा.
हो.
बघा हे बोलले व्हिडिओ तुझे आहे.
काय बोलताय?
गाईस आता आम्ही पोहोचलेलो आहे कोलशेतला.
पोचलो, जेवलो बिवलो तरी लॉक काय चालू होला ना आता खपत आले लॉक.
हे बघा जेवलो आम्ही पेठ यावेळी मस्त तंदुरावर आले आणि आम्ही व्हेज खाला. माझा उपवास आहे.
दाल खिचडी.
दाल खिचडी ती बी अर्धी तासानं आले. मी आता लेट आलो. अभी घर पे जाके सोने का मस्त. चलो.